राज्यातील शेतकरी बांधवासाठी ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर आपले आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. मित्रांनो, इथून पुढे आपल्या चॅनलवर कापसाचे भावसुद्धा आपण टाकणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. मात एकदा बातमी एक सांगतो महत्त्वाची. दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार, अजित पवार केंद्राकडे करणार अतिरिक्त मदतीची मागणी. ही बातमी समजून घेऊ, नंतर लगेच कांद्याचे भाव. मित्रांनो, पावसामुळे पिकांचे नुकसान झालेल्या राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळीच्या आता पैसे जमा करू दिवाळीच्या आत पैसे जमा करू असे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी ठाण्यात पत्रकारांशी बोलताना दिले. तर गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला मुरबाड माळशेज रेल्वे मार्ग मार्गी लावण्यासाठी पक्षाचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांना दिल्लीला सोबत नेऊन रेल्वे मंत्र्याकडे पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही पवार यांनी मुरबाड येथील एका कार्यक्रमात दिली. यावेळी बाकीचे उपस्थित होते. मित्रांनो, आता पुढची बातमी. बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा. बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून यामुळे ओडिशातील सर्व जिल्हे आणि उत्तर आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यावरील काही भागात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. हवामान खात्याच्या अधिकाऱ्याने सांगितले की बंगालचा उपसागर व लगतच्या भागात पुढील भागात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. पुढील बारा तासात हे उत्तर वायव्येकडे सरकत आहे, त्यामुळे कमी दाबाचा पट्टा तीव्र होईल. हा पट्टा तीन ऑक्टोबर रोजी दक्षिण ओडिया, उत्तर आंध्र प्रदेशचा किनारा ओलांडण्याची शक्यता आहे. यामुळे पर्वतीपुरम, मन्यम, विजयनगर आणि अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलके वादळ व चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. याचा परिणाम म्हणून राज्यात काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंत गेला. मनमाड येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त पाचशे क्विंटल आवक होऊन बाराशे बत्तीसपर्यंत भाव गेला. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आठ हजार तीनशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला एकोणावीसशे बावन्नचा भाव गेला. त्यानंतर भुसावळ उन्हाळी कांदा पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा बाराशे रुपयापर्यंत गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा चार हजार चारशे सतरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे पंचवीसचा भाव गेलेला आहे. लासलगाव उन्हाळी कांदा पाच हजार दोनशे सहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे एकचा भाव गेलेला आहे. शेवगाव नंबर दोनचा कांद्याला सोळाशे दहा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एक हजाराचा भाव आहे. तर शेवगाव येथे नंबर एकचा कांद्याला एकोणावीसशे तीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर वाई लोकल कांदा सोळा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा पाचशे तेहतीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दीड हजाराचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. पुणे मांजरी लोकल कांदा छत्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एक हजाराचा भाव चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओ.